रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला सद्गती आणि अधोगती याला कारण आहे मन, यावर संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचा अभंग आहे, त्याचं विवरण ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. गती अधोगती मनाचे ही युक्ती, गती अधोगती ए गती प्रगती ही मनाने होते, मनच तिकडे आपल्याला नेतं आणि अधोगतीला पण मनच नेत असतं. तेव्हा मनाची जी धारणा आहे, मनाचा जो स्वभाव आहे खाली येण्याचा आहे. जसं पाण्याचा स्वभाव खाली येणं आहे, पण पाण्याला का जर वर न्यायचं असेल असं डोंगरावर, तर त्याला इंजिन लावावं लागतं, पावर लावून मग ते न्यावं लागतं. तसं मनाची अधोगतीला मन लवकर जातं. म्हणजे शिव्या द्यायच्या म्हटलं की फटाफट फटाफट देतं. कुठेही बोर्ड वाचला नाही अजून कोणी की इथे शालक्या शिव्या शिकवल्या जातील, अजून क्लास निघालेला नाही. पण ओव्या शिकवाव्या लागतात, शिव्या शिकवाव्या लागत नाहीत. म्हणून अधोगतीकडे मन लगेच जातं. ही मनाची एक युक्ती आहे. पण मनाची दुसरी एक युक्ती आहे, म्हणजे दोन बाजू प्रत्येक गोष्टीला असतात. तर मनाची दुसरी बाजू आहे सद्गतीला सुद्धा ते मन आपल्याला घेऊन जातं. मग त्यासाठी काय करावं? तुकाराम महाराज म्हणतात, मन लावा एकांती साधू संगे, जतन करा जतन करा. आ मन लावा एकांती, एकांतामध्ये आत्मचिंतन करा, सत कार्याचं चिंतन करा किंवा साधूच्या संगतीमध्ये त्याला गुंतवा. म्हणजे ही झाली सद्गती. आणि अधोगतीला म्हणजे विषयासंगाने मन अधोगतीला तसंच जातं. म्हणून तुकाराम महाराज दुसऱ्या चरणात म्हणतात, जतन करा जतन करा धावते सैरा ओढाळते. कारण ते सैरा वायरा धावतं, ओढाळ आहे. मन हे ओढाळ परस्त्री परधनाकडे धावे, यास्तव विवेक वैराग्य काष्ट गळा बांधावे. रामा राम हरे हरे रामा रामा.
तेव्हा जतन करा जतन करा धावते सैरा ओढाळते, असं दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात. तिसरं चरण, मानापमान मनाचे लक्षण. मान आणि अपमान ते लगेच ओढून घेतं. दहा लोकांनी जर आपली स्तुती केली आणि एका माणसाने जर शिव्या दिल्या तर माणूस शिव्याच ध्यानात ठेवतो आणि तिथेच दुःखी होतं. पण दहा माणसांनी ओव्या आपल्या गायल्या, चांगली स्तुती केली, ते जास्त ध्यानात ठेवत नाही. अरे दहातून एक ती वजा करणार, पण तसं मन करत नाही. ते शिव्या त्याने दिल्या याच्याबद्दल तो दिवसभर दुःखी राहतो माणूस. म्हणून मान अपमान मनाचे लक्षण, मन लावे ध्यान तेची करी. मनाला जे ध्यान लावावं ना माणसाने तसंच ते करत राहतं. म्हणून चांगलं ध्यान लावा, चांगली संगती करा, असं महाराजांना सुचवायचं आहे. तो का म्हणे मन उतरी भव सिंधो, मन करी बंधो चौऱ्याऐंशीचा. मन जर सहाय्य झालं, मन करा रे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण, असा एक महाराजांचा अभंग आहे, त्याच्यावर आपला व्हिडिओ झालेला आहे. तेव्हा त्याला प्रसन्न करा, त्याच्याशी खेळा, त्याला सद सन्मार्गाला लावण्याचा प्रयत्न करा. आणि म्हणून समर्थ रामदास स्वामींनी तर मनाचे श्लोक नावाचा एक लहानसा ग्रंथच लिहिला, दासबोधातला तो एक भाग आहे. मना सज्जन भक्ती पंथेची जावे, असं त्याला चुचकारून सांगितले. अरे तू खूप सज्जन आहेस, भक्तिपंथानं जायचं जात असतो, हा, असं त्या मनाच्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे. तेव्हा तो का म्हणे उतरी भवसिंधू, मन जर प्रसन्न केलं, आपलं अनुकूल केलं तर भवसिंधू आपण उतरून जाऊ शकतो. आणि मन का जर बिघडलं, कुसंगतीला लागलं, आपण जर तिकडे जतन केलं नाही, त्याला नीट सांभाळलं नाही, तर अधोगतीला म्हणजे चौऱ्याऐंशी मन करी बंधू चौऱ्याऐंशीचा, म्हणजे चौऱ्याऐंशीचा आपल्या सोबती करून चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये आपल्याला ते ढकलून लावू शकतं. तेव्हा लक्षात का जतन करा, जतन करा. तेव्हा भगवद्गीता सांगते, जेव्हा भगवंताने सांगितलं की अर्जुना तू मन माझ्याकडे लाव, तेव्हा अर्जुन काय म्हणतो, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथि बलवदृढम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरिव सुदुष्करम. देवा मन हे चंचल आहे, हा हट्टी आहे, ते वाऱ्याला आवरता येईल पण त्याला आवरता येणार नाही, असं अर्जुनाने भगवंताला म्हटलं. भगवान म्हणले ठीक आहे, असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहम चलम अभ्यासेन तो कौंतेय वैराग्येन च गृह्यते. अर्जुना तू म्हणतोस ते बरोबर आहे, पण अभ्यासाने आणि वैराग्याने मन आवरता येतं. तू मन हे मीची करी माझी ये भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारी मज एका ते ज्ञानेश्वर माऊली. तेव्हा असा असणारं जे मन आहे त्याला आवरता येतं आणि त्याचा सदुपयोग करता येतं. त्याच्यावर बुद्धीने, विवेकाने, वैराग्याने अंकुश आणता येतं, सत्संगती करता येते, सत्श्रवण करता येतं. पंच ज्ञानेंद्रियांची सवय त्या मनाला असे लावले ना की मग जाग्रते स्वप्नी पांडुरंग पडिले वळण इंद्रिया सकळा, भाव तो निराळा नाही तुझा, किंवा आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, असं त्याला चांगलं दाखवा, चांगली संगती करा आणि तरच आपला उद्धार होईल. हा ह्या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, ज्ञान वाढवीत राहा, ज्ञान वाटेत राहा. रामकृष्ण हरी.